स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा नेते अमोलभाऊ टिकार यांच्या नेतृत्वात दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी खामगाव येथील तहसील कार्यालयासमोर डफडे बजाव व चटणी भाकर आंदोलन करण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटना खामगाव येथील आंदोलनकर्त्यांच्या वतीने खामगाव तहसीलदार साहेब यांना प्रमुख मागण्यांचे निवेदन देऊन त्यांच्यासमोर शेतकऱ्यांच्या व्यथा व प्रश्न मांडण्यात आले. यावेळेस तहसीलदार साहेब यांनी सुद्धा आंदोलनकर्ते व शेतकऱ्यांसोबत संवाद साधला.
अरे कोण म्हणते देत नाही? अरे पीक विमा आमच्या हक्काचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. खामगाव तालुका ओला दुष्काळग्रस्त, खामगाव तालुका ओला दुष्काळग्रस्त. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोणता म्हणते देत नाही?
खऱ्या अर्थानं आम्हाला तुम्हाला निवेदन देण्याची गरज पडते, हे आमच्यासाठी खूप लज्जास्पद गोष्ट आहे. कारण असं आहे की बा खामगाव तालुक्यात आम्ही ओला दुष्काळ गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीचे पैसे मिळण्यासाठी आम्ही 4 दिवस उपोषण करतो साहेब. त्याच्या अनुषंगातून ते पैसे पडायला सुरुवात झाली, पण काही गाव पुढारी आणि आपले कर्मचारी वर्ग, तलाठी वर्ग जो असेल तो, त्यांनी संगनमत करून मागच्या वेळेस पंचनामे केलेले. आणि त्यात असं झालं, ज्या ज्या लोकांचं खऱ्या अर्थाने नुकसान झालं त्यांना लाभ नाही आणि एका एका घरातले 4-4 5-5 नावाचे, ज्याचा खरोखर हरभरा गारपीटमध्ये ठोकला गेला त्याला लाभ नाही, ज्याचा कांदा गेला त्याला लाभ नाही.
कोऱ्या वावरावाल्याला पैसे भेटले, कोऱ्या वावर
आणि ज्यांचे कोरे वावर आहेत नांगरले, त्या नांगर आता गाव पुढारीच आहे.
या ढकल्याला पैसे भेटले साहेब.
मी ई पीक पाहणी झालेला आहे उन्हाळ्यातली, माझं नाव नाही. ज्यांचं ई पीक पाहणी नाही त्यांचं नाव आहे, पण हे कसं काय? ई पीक पाणी
आमची अशी तुम्हाला विनंती आहे साहेब, 2 मिनिटं, आमची अशी तुम्हाला विनंती आहे साहेब, तुम्ही तात्काळ त्यांची बैठक घ्या आणि आम्हाला त्या बैठकीत बोलवा. आमचे या आंदोलनातले 4-5 जण जे शेतकरी आहेत आम्हाला त्यात बोलवा आणि त्या तलाट्यांना विचारा हे असं काय, आमचे हे नावं जे आहेत आता पेंडिंग आले ते नाव त्यात समाविष्ट करा. हे जर नाही झालं साहेब तर आम्ही 4 तारखेला उद्या आंदोलन करणार आहे. मी इमारतीतून उड्या घेणार आहे साहेब, कारण की आम्ही आता थकलो. आम्ही किती वेळ आंदोलन करायचं साहेब? आंदोलनच करायचे का आम्ही? उपाशी मारायचं का आम्ही?
कामही आम्हीच करायचं आणि उपाशी आम्हीच राहणार.
आम्हाला जीव आहे का? आणि आम्ही ज्यावेळेस आंदोलन करतो साहेब, अक्षरशः आमच्या लेकरा बाळाला आम्ही उन्हात टाकून येतो साहेब. आमचा काहीतरी विचार करा, आम्ही किती वेळा आंदोलन करायचे. हे नाव आहे. हा, इकडे सगळे सगळे असे म्हणजे एका साईडला एका साईडला असे.
हा, इकडून द्या साहेब, घे घ्या.
ओके. तातडीने याच्यावर बैठक घ्या तुमचं. आणि जे नावं नाही आहेत ते नावं साहेब समाविष्ट करा. मी आज या लोकांचे हे घेऊन आलो इथं, याचा लवकरात लवकर विचार करा.
सर, आम्ही
हे याच्या शिवार आणि प्लस प्रत्येक तलाठ्याचं वेगवेगळं ज्या ज्या शिवारात आहे ते आम्ही दिलेलं आहे. ते तुम्ही याच्या हे ज्या ज्या शेतकऱ्यांचे नावं समाविष्ट नाही आहेत त्यांचे नावं समाविष्ट करण्यासाठी येत आहेत.
काय?
हे खऱ्या अर्थानं लाभार्थी पाहिजे होते. प्रत्येक शेतकऱ्यांना वेगळं असतं.
त्या भागात नाहीये.
हा, एका भागात नाही, डिवाइड करून तुम्हाला तुमच्या जे तलाठी मंडळी ज्या दिवशी तुमची बैठक होईल त्या दिवशी तुम्हाला त्याला द्यावं लागेल. आणखी काही तुम्हाला राईट आहेत, अजून येणार आहेत ते पण तुमच्याकडे असेल.
और सर, उन्हाळ्यात भाड्याला तरी मदत नाही आली.
खऱ्या अर्थाने साहेब, मी काल अक्षरशः मी तुम्हाला माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्ड आहे. काल मी गावा खेड्यावरून इकडे राहायला म्हणजे इथंच आहे, त्यामुळे मी इथं आलो होतो, घरी येत होतो. पीक विमा कंपनी कर्मचारी साहेब अक्षरशः शेतकरी पैसे घेतात 500-500 रुपये, 400-400 रुपये. काहीतरी त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई व्हायला पाहिजे.
तिथं ते पण साईट पण 2 दिवस झाले बंद केली आहे. त्यांना 72 घंट्याच्या आत क्लेम करायचा असते ना, त्यांना साईट बंद करून ठेवली, म्हणजे क्लेम होणारच नाही आहे.
क्लेम करायचं तर पाणी कोणाला अक्षरशः त्याच्यावर काहीतरी करायचं आहे.
72 घंटे मग ते रिजेक्ट होऊन जाणार ना. म्हणजे हे असे कारणाने चालू होते. म्हणजे द्यायचं तर नाहीच, पण थंडही करायचं, आपल्याला थंड करायचं कुकडे जा काय करा.
बरं, आता एक सूचना तुम्हाला देतो. जे तुम्ही पाहतोय तपासून तुमचे जे मागणी आहे, फक्त माझे एक तुम्हाला हे आहे रिक्वेस्ट की ई पीक पाहणीच्या संदर्भामध्ये तुम्ही स्वतः ई पीक पाहणी करा.
सर्व शेतकऱ्यांनी
आपण चालत नाही ना,
ॲप चालत नाही.
एक मिनिट.
एक एक जण थांबा.
कसं आहे, पहिले तुम्हाला सांगतो. काय तुमचा बोलणं तुम्ही बोललो काय?
नाही.
नाही नाही, बोला.
तुमचं सारं संपलं असेल, बोलून घ्या, बोलून सांगतो.
नाही नाही, बरोबर बरोबर.
आणि अवास्तव कारण मला पटणार नाही. अवास्तव कारण मी ऐकून कोणाचं घेत. माझं असं म्हणणं आहे, पीकच्या याच्यामध्ये शासन तुम्हाला तुम्ही मदत दिली, एका मोबाईलवरून 50-50 लोकांचे करून आता तुम्हाला स्वायत्त व्हायचं म्हणजे कोणावर अवलंबून राहायचं, तुमचा डाटा, तुमचा मोबाईल, तुमचं काम, तुमचं शेती याच्यावर जायचं, याच्यावर तुम्ही काय मसरा मारता तलाठी
बरोबर आहे साहेब. आणि
नाही, ई पीक पाहणीचा विषय नाही सर.
नाही, एक सांगतो नाही की तिथून सुरुवात होणार आहे. सारी सारी सुरुवात जी होणार आहे ना ती तिथूनच होणार. याच्यानंतर ईपी जर पाहणी केली तुम्ही तिथं सुद्धा आता सरकार काय करतात, मराठी टाकतात, सोयाबीनचा भरता सोयाबीन टाकतात, मराठी भरता वगैरे होणे भाकरी करतात, ही सुद्धा तिथे आता बंद. गुगल फोटो घेतला जाते आणि रेनफॉल सुद्धा आता तलाठी, तहसीलदार वगैरे डिसाईड करत नाही. महारेन वेबसाईट आहे, महारेनच्या वेबसाईटला जायचं, जिल्हा टाकायचा, तालुका खामगाव टाकायचा, सरकार टाकायचं, गाव. त्याच्यामध्ये 65 मिलीमीटर जर पाऊस असला तर तिथे नैसर्गिक आपत्ती आली असं समजायला लागतं. 65 मिलीमीटर एका रडते 65 मिलीमीटर पाऊस आहे, सुद्धा सांगून झाली आपला तालुका, आपलं गाव, आपला सर्कल, आपला मंडळ, आपला शहर त्याच्यामध्ये आहे. आता टप्प्याटप्प्याने पाऊस होऊन राहिला. काल आम्ही जात होतो तर साधारणतः 1-1.5 किलोमीटर प्रवास केला आणि पुढे जाऊन जसं गेलो तसं कोरडं ठणठण एक थेंब पाणी, 1-1.5 किलोमीटरच्या स्पॅन मध्ये पाऊस होते.
लक्ष झालं, तसंच उडालं पाणी. बरोबर.
मग तुम्ही काय म्हणतात, याचं घेतलं नाही घेतलं, आता तो काय सांग, मी हे समजू शकतो की दोन शेताच्या मधातलं शेत सोडून दिलं, इकडचं घेतलं इकडचं घेतलं, ते समजू शकतो.
हे असं झालं आता.
ठीक आहे, या 15 फूट, 20 फूट, 50, 100, 200 फूट तेवढं तेवढं सोडून दिलं पठ्ठ्यानं, इकडचं घेतलं इकडचं घेतलं, ते समजू शकतो मी.
बरोबर.
असं काही कोणाची हे, परंतु एपिकच्या अनुषंगाने जर तुम्ही फेरा स्वतः भरला एका मोबाईल वर तर तुमचा डाटा तुमचा. आता हे एपिकचं सॉफ्टवेअर जे आहे यावेळेस थोडा प्रॉब्लेम झाला काही लोकांचा. तुम्ही इपिक केली, तुमचं सगळं झालं, तुमच्या आले ओके म्हणून तुम्ही केला, परंतु सातबाराला इपिक आलं. काही लोकांनी केलंच नाही तरी सातबाराला ते सोयाबीन टाकलं आहे कपाशीचा, ते काय आलं असेल थोडक्यात होती प्रायमरी स्टेजला आहे, तेवढा मोठा नागपूर लोकांच्या दरवेळेस तर हे थोडंसं सुधारणा होईल. याच्यापासून जर तुम्ही फेर केला, तुमचा डाटा तुमच्याजवळ, तुमचा पीक केला तुमच्या, तुमचा सातबारा तुमच्या. आता याच्यानंतर सातबारा तुम्हाला मस्का मारते काम नाही. शेतवर गेले, महासेवा केंद्राला गेले, तुम्हाला तुमचा सातबारा भेटेल. याच्यानंतर दुसरा आहे, टॅक्स नाही भरला, तुमचा सातबारा फक्त पाहता निघणार नाही.
ते पुढची स्टेप आहे. म्हणजे तुम्हाला सातबारा भरायला नाही, तलाट्याकडे जायचं काम नाही. तिथं तिथं बारकोड स्कॅन करा, पैसे सिलेक्ट करा, बँक अकाउंट टाका, नंतर पैसे शासनाच्या खात्यात सातबारा तुम्हाला भेटून जाईल. हे त्याचे स्टेप्स आहेत. आता राहिला तुमचा मेसेज, त्या अनुषंगाने हे काही बाकीचे जे काय बांधणी झालेले आहे, याचं घेतलं त्याचं नाही घेतलं वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये मी पाहतो की बऱ्याचशा तक्रारी आल्या की बा आमचं घेतलं तुमचं घेतलं नाही, हे दरवर्षी होतात. मी जोपर्यंत आम्ही पण सांगतो की बा गावातले सगळेच्या सगळे पंचनाम्याने होतात, सगळेच्या सगळे, याचा अर्थ असा की तो तलाठी मंडळ अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील, ग्रामसेवक असतील आणि सरपंच असतील, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सरपंच, उपसरपंच, सदस्य कोणी नसतो. ठीक आहे, तुमचा पंचनामा झाला, संध्याकाळी चावडीवर या, चावडीवर या बस करा. तुम्ही तेव्हा तुम्ही काय करता, आमच्या आपली बदमाश आहे समजा काही काही लोक नाही असं म्हणत नाही, तुम्ही तुमचे आभारी आहे, परंतु केव्हा होत नाही एका त्या त्या दिवशी त्याला लिहितात, मग काय म्हणजे झालं ते गुन्हे करतो.
मिळत नाहीत सर ते
ऐक ना, 8-8 दिवसानं, मग 8 दिवसानं जमतो, 10 दिवसानं जमलो नाही, मग हा माझ्या दोस्त आहे, गेले टाकून अडकलाय, त्याचं त्यांच्यामध्ये आपलं त्यांना नाही टाकलं, तर ती यादी प्रसिद्ध करून आता एप्रिलच्या याद्या आम्ही शासनाला पाठवलेल्या आहेत, त्या शासनाच्या वेबसाईट प्रसिद्ध झाल्या, त्याच्यानुसार शासन हिशोब करते, तसे पैसे त्यांच्या खात्यात केवायसी केली, तुमच्या खात्यात पैसे येतात. मग आता त्या याद्या मी टाकू शकेल का? आता नाही होणार. तरी माझ्याकडून मी आता एखादी पाहत होते असं झालं तसं झालं, मी जिल्हाधिकारी सर काय नाही म्हणत नाहीये, म्हणजे तुमचं नुकसान झालं आहे असे म्हणत नाहीये, बघू आपण काय.
पंचनामे नाव टाकले पंचनामे.